नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Finnofreak Eshwar finance मराठीमध्ये. आणि मित्रांनो, कंपाऊंड इंटरेस्ट कंपाऊंड इंटरेस्ट चक्रवाढ व्याज, ज्याला की आईन्स्टाईनने एक जगातलं आठवं आश्चर्य म्हटलं आहे. ते का माहिती आहे मित्रांनो? कारण कंपाऊंड इंटरेस्ट हा एक खूप बेनिफिशियल भाग आहे, खूप बेनिफिट देणारा भाग आहे, जर तो प्लसमध्ये असेल, ॲडिशनमध्ये असेल, जर सेविंगमध्ये असेल. आणि तो एक खूपच जास्त धोकादायक भाग आहे जर तो कर्जामध्ये असेल. त्याच्यामधून माणूस ग्रोथच घेणार नाही जर तो कर्जामध्ये आणि मायनसमध्ये असेल तर. असंच मित्रांनो, the compound interest म्हणजे जे की चक्रवाढ व्याज आहे, ते जर सेविंगमध्ये असेल, आपल्याकडे गुणाकार, आपल्या संपत्तीचा गुणाकार ज्याने होऊ शकतो, एक जनरेशनल वेल्थ क्रिएट होऊ शकते, असा फायदा त्याच्यामध्ये आहे. म्हणून मित्रांनो, आईन्स्टाईनने सुद्धा त्याला एक जगातलं आठवं आश्चर्य म्हटलं आहे. हेच आश्चर्य मित्रांनो आपणही फायदा करून घेऊ शकतो. एल आय सीमध्ये एक जीवन उत्सव नावाचा प्लॅन आहे, ज्याच्यामध्ये life long life long guaranteed ten percent भेटणार आहे आणि सोबत त्याच्यावरती फाय पॉईंट फाय पर्सेंटचा कंपाऊंड इंटरेस्ट भेटणार आहे. म्हणजे साडेपाच टक्क्याचा कंपाऊंड इंटरेस्ट आपल्या सेविंगवर, जोही टेन पर्सेंट गॅरंटीड ॲडिशन होत राहणार आहे आणि त्याच्यामध्ये कंपाऊंड इंटरेस्ट तो सुद्धा साडेपाच टक्क्याचा, हा एक भरपूर बेनिफिशियल भाग आहे मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो, याचा आपण फायदा घेतला पाहिजे, आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे जीवन उत्सवसारख्या प्लॅनमध्ये, जो की एक एल आय सीचा बेनिफिटवाला एक बेस्ट प्लॅन आहे, जो की कंपाऊंड इंटरेस्टचा बेनिफिट देतो आहे. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्याकरता मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आपले असेच छोटे reels. Thank you very much.